आपले कुठलेही काम सिद्ध करण्यासाठी, कुठलीही बाहेरची बाधा काढण्यासाठी, कुठल्या कामामध्ये यश येत नसेल तर ते यश मिळवण्यासाठी, चांगली नोकरी मिळवण्यासाठी, व्यवसायात बरकत येण्यासाठी, घरामध्ये सुखशांती राहण्यासाठी, घरामध्ये बरकत राहण्यासाठी, घरात दत्तगुरूंचा आशीर्वाद कायम राहण्यासाठी, दत्तभक्ती अजून वाढण्यासाठी, असे नाना तऱ्हेच्या गोष्टी होण्यासाठी आपण याचा उपयोग करू शकतो. अस्पष्ट आणि चुकीच्या उच्चारांनी मंत्र सिद्ध होणार नाही, त्याचा झालाच तर दुष्परिणाम होईल. नमस्कार, मी Rane Guruji. आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आज मी आपल्याला दत्तमाला मंत्र सिद्ध कसा करावा, त्याचे उपयोग काय, त्याचे नियम काय, का करावा हे देखील आपल्याला सांगणार आहे. मागे मी दत्तगुरूंचा एक मंत्रही सिद्ध कसा करावा हे देखील सांगितले होते. तो सिद्ध करून अनेकांनी त्याचा लाभ घेतलाच आहे. तो व्हिडिओ आपल्याला पाहिजे असल्यास कमेंटमध्ये विचारा, तो सुद्धा आपल्याला देण्यात येईल. पण हा जो दत्तमाला मंत्र आहे, हा मंत्र आपण आपल्या कुठल्याही अडचणींवर मात करण्यासाठी करू शकतो. पण तो मंत्र करण्याआधी तो मंत्र सिद्ध होणं गरजेचं आहे. म्हणजे तो मंत्र स्वतःमध्येच सिद्ध आहे, पण तुमचं काम करण्यासाठी तुम्ही तो स्वतः सिद्ध करणं गरजेचं आहे. तुम्ही तो स्वतः सिद्ध करणं आवश्यक आहे. तर आता हा सिद्ध कसा करावा? तर दत्तमाला मंत्र आपल्याला सर्वांना माहीतच असेल किंवा माहीत नसेल तर तोही मी आधी प्रकाशित केलेला आहे. आपले कुठलेही काम सिद्ध करण्यासाठी, कुठलीही बाहेरची बाधा काढण्यासाठी, कुठल्या कामामध्ये यश येत नसेल तर ते यश मिळवण्यासाठी, चांगली नोकरी मिळवण्यासाठी, व्यवसायात बरकत येण्यासाठी, घरामध्ये सुखशांती राहण्यासाठी, घरामध्ये बरकत राहण्यासाठी, घरात दत्तगुरूंचा आशीर्वाद कायम राहण्यासाठी, दत्तभक्ती अजून वाढण्यासाठी, असे नाना तऱ्हेच्या गोष्टी होण्यासाठी आपण याचा उपयोग करू शकतो. आणि ही जी यादी आहे ती अमाप आहे, असंख्य आहे, ही कधीच न संपणारी आहे. तर आपण कुठल्याही अडचणीत असाल त्या अडचणीवर मात करण्यासाठी देखील याचा उपयोग करू शकतो. तर आता करायचं काय बघा, तर मला मंत्र जो आहे तो एखाद्या गुरुवारी किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी, मग वार कुठलाही असेल असा दिवस बघून गुरुवार, पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा ह्यापैकी कुठल्याही दिवशी आपण हा दत्तमाला मंत्र सिद्ध करू शकता. सिद्ध करण्यासाठी आपल्या घरामध्ये आपण बसू शकता. घरातल्या देवापुढे पूर्वाभिमुख होऊन बसावं. महाराजांची मूर्ती किंवा फोटो समोर असेल तर अधिक उत्तम. त्या फोटोची, प्रतिमेची पूजा करा. स्वच्छ आसन असावे, खाली बसा, आसन लावून बसा, आसन कुठलेही चालेल, पाट घेऊन बसा. वयोवृद्ध लोकांना जर शक्य नसेल तर पाटावर बसा किंवा चौरंगावर बसा किंवा खुर्चीवर बसा, जसे शक्य होईल तसे बसा. आसन शुद्ध असावे एवढंच महत्त्वाचं आहे. आता आसनही झाल्यानंतर आपली देहशुद्धीही असावी, स्वच्छ वस्त्र देखील असावे, म्हणजे आंघोळ करून बसा, स्वच्छ वस्त्र घालून बसा आणि संकल्प करावा. संकल्प केल्याशिवाय हे सिद्ध होणार नाही, कुठलेही कार्य होत नाही. त्यामुळे संकल्प करावा. संकल्प कसा करावा ह्याची माहिती देखील कमेंटमध्ये विचारा, ती मी तुम्हाला आनंदाने देईन.
तर संकल्प करून झाल्यानंतर ओम द्राम दत्तात्रेयाय नमः असा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. हे झाल्यानंतर म्हणजे एक माळ म्हणावा. हे झाल्यानंतर दत्तमाला मंत्र देखील एकशे आठ वेळा म्हणावा. हे झाल्यानंतर पुन्हा एकदा दत्तमाला मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. ही कृती नीट लक्षात घ्या. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा जो मंत्र आहे हा दत्तमाला मंत्र सुरू करण्याच्या आधी एक माळ आणि पूर्ण झाल्यानंतर एक माळ असं म्हणणं अत्यंत आवश्यक आहे. ही कृती फार महत्त्वाची आहे. हे झाल्यानंतर आपला मंत्र तिथे सिद्ध होतो आणि ह्यानंतरचे काही नियम आहेत ते कटाक्षाने पाळणं गरजेचं आहे. दत्तमाला मंत्र सिद्ध झाल्यानंतर त्याचं दररोज तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न आपल्या क्षमतेप्रमाणे त्याचे रोज पठण होणे गरजेचे आहे. हे पठण न चुकता होणे गरजेचे आहे. आता हा मंत्र पुरुष महिला दोघंही करू शकतात. तर रोज होण्यामध्ये महिलांची एक अडचण आहे, आपली चार दिवसाची अडचण. तर तेवढे दिवस वगळून आपण बाकीचे दिवस तो मंत्र कायम ठेवावा. किती करावा हे आपण ठरवावं, पण तो रोज मंत्र होणं गरजेचं आहे, म्हणजे आपले काम होण्यासाठी मदत होते. आता ह्यानंतरही काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत, त्या देखील लक्षात घ्या. आता लक्षात घ्या की गुरुवार, प्रत्येक पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती आणि चैत्र आणि अश्विन महिन्यात येणारी नवरात्री, म्हणजे पूर्ण नऊ दिवस, चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र, ह्या नऊ दिवसांमध्ये मद्यपान आणि मांसाहार वर्ज्य आहे. ह्या दिवसांमध्ये मांसाहार आणि मद्यपान अजिबात करू नये. ह्यानंतर ह्यानंतर गोरगरिबांना, प्राण्यांना आपण आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करावं, दान करावं. हे दान सत्पात्री असावं, चांगल्या इच्छेने झालेलं असावं, हे ध्यानात ठेवा. तसंच गरिबांना शक्य झाल्यास गरिबांना वस्त्रदान देखील करावं. आता यानंतर एक खूप महत्त्वाचा नियम लक्षात घेणं गरजेचं आहे की दत्तमाला मंत्र हा काही सोपा मंत्र नाही. त्यातले शब्द खूप कठीण आहेत. काही जणांना ते खूप कठीण वाटू शकतील. प्रथम वाचनामध्ये तर अनेकांना ते वाचताच येणार नाहीत, असे देखील शब्द आहेत त्याच्यामध्ये. काहींना पाठ आहेत, अनेकांना ते पाठ आहेत, त्यांना प्रश्न नाही. पण जे नवीन आहेत, ज्यांना करण्याची इच्छा आहे, त्यांनी आधी प्रत्येक उच्चार स्पष्ट करून घ्यावा, नीट करून घ्यावा, शब्द समजून घ्यावा. हा जो दत्तमाला मंत्र आहे हा मी माझ्या एका व्हिडिओमध्ये मी स्वतः म्हणून त्याच्या स्पष्ट उच्चारांसहित आधीच प्रकाशित केलेला आहे. तो सुद्धा आपण पाहू शकता. कमेंटमध्ये विचारा, तिथे मी ती माहिती आनंदाने आपल्याला देईन. म्हणजे आपल्याला हा मंत्र, दत्तमाला मंत्र सिद्ध करण्यासाठी मदतच होईल. आणि शब्दांचे उच्चार शुद्ध केल्याशिवाय हा मंत्र सिद्ध करण्यास बसू नये, कारण अस्पष्ट आणि चुकीच्या उच्चारांनी मंत्र सिद्ध होणार नाही. त्याचा झालाच तर दुष्परिणाम होईल. त्यामुळे आधी मंत्र शुद्ध करावा आणि मगच मंत्र सिद्ध करण्यासाठी बसावे. तर अशा प्रकारे हा दत्तमाला मंत्र सिद्ध करा आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी याचा उपयोग करून घ्या. धन्यवाद.